So finally मी जाते अक्कलकोटला आणि ती वेळ आलीच आहे, कारण का मी खरंच खूप आतुरतेने वाट पाहत होते की लाईक कधी मला जाता येईल, कधी मला जाता येईल. आणि स्वामींनी शेवटी मला बोलवून घेतलंच आहे आणि आज तो योग आलाच आहे आणि मी जाते अक्कलकोटला. Really quite excited for that, कारण का मला वाटलं नव्हतं ह्या वर्षी मला अक्कलकोटला जाता येईल किंवा काही, कारण का मध्यंतरी माझ्या एका फ्रेंडने मला सांगितलेलं तू अक्कलकोटला येतेस का, पण काही कारणास्तव मला जाता नाही आलं. पण फायनली मी जाते आहे अक्कलकोटला आणि खरंच स्वामी thank you so much की तुम्ही मला बोलवलं आहे. आणि असं म्हणतात ना की जोपर्यंत बोलवत नाही किंवा काय तोपर्यंत आपल्याला जाता येत नाही. खरंच येते, कारण का आज मी जाते आणि त्यांनी मला बोलवलं आहे. So I am really excited. ओय हां, बाय the way ह्याला नेत नाही आहे, पण पुढच्या वर्षी मी नक्कीच ट्राय करेल की ह्यालासुद्धा मी घेऊन जाईल. आणि माझी बॅकपॅकसुद्धा झाली आहे. मी साडेपाचला मला नालासोपारा स्टेशनला जायचं आहे. बोरिवलीवरून आमची बस आहे. So let's go. आता रेडी होते आणि भेटू थोड्या वेळात. Okay, bye bye. Finally मी आता आहे ट्रेनमध्ये. लगेजेस आता इथून डायरेक्ट बसमध्ये आणि बसनंतर प्रवास सुरू थेट अक्कलकोट.
अक्कलकोटला पोचल्यानंतर एक प्रसंग असा घडला जो तुम्हाला मला सांगायचा आहे. आम्ही सकाळी अक्कलकोटमध्ये उतरलो आणि राहण्यासाठी जागा शोधत होतो. कुठेच जागा उपलब्ध होत नव्हती, कुठेच सोय होत नव्हती. खूप फिरलो, खूप फिरलो. मग एक क्षण असा आला की आम्ही पुढे जात होतो आणि एक वृद्ध व्यक्ती आमच्या समोर आली. त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्हाला राहण्यासाठी जागा हवी आहे का? आणि आम्ही हो म्हणालो त्यांना आणि ते थेट आम्हाला त्या जागेकडे घेऊन गेले. आणि ती जागा अशा ठिकाणी होती की वरती आम्ही स्टे करत होतो आणि खाली मंदिराकडे जाण्याचा थेट मार्ग होता. आणि आम्ही स्वतःला एवढं लकी समजतो की आम्ही स्वामींच्या एवढ्या जवळ राहत होतो. तो एक दिवस आम्ही स्वामींच्या एवढ्या जवळ घालवला. आम्ही दुपारी छान दर्शन केलं, मनसोक्त दर्शन झालं, समाधीसुद्धा पाहिली स्वामींची, सगळं झालं. नंतर दुपारी आम्ही आमच्या परत रूमवर गेलो, स्टे केला आणि संध्याकाळी आम्ही आमचं चेकआउट होतं, आम्ही चेकआउटसुद्धा केलं. पण ती वृद्ध व्यक्ती नाही आम्हाला दुपारी दिसली, नाही आम्हाला संध्याकाळी दिसली. सो माझं असं म्हणणं होतं की स्वामींनीच आम्हाला मार्ग दाखवला आणि स्वामीच आमच्या मदतीसाठी धावून आले होते. आणि खरंच ही गोष्ट आत्ताही जी मी तुम्हाला सांगते तरी माझ्या अंगावर काटे येत आहेत, कारण का आम्हाला काहीच मिळत नव्हतं आणि प्रत्यक्षात ती व्यक्ती समोर येणं आणि सगळी सोय उपलब्ध होणं स्वामींचा चमत्कार समजेल मी. आणि खरंच खूप बरं वाटलं अक्कलकोटमध्ये येऊन. अगदी पॉझिटिव्ह वाईब्स, सगळं छान होतं. आणि स्वामींना एवढ्या जवळून पाहणं माझी इच्छा होती आणि ती खरंच पूर्ण झाली. आणि मी स्वामींना एवढंच म्हणेल की असेच नेहमी माझ्यासोबत राहा, असंच मला छान छान मार्ग दाखवा. श्री स्वामी समर्थ.